दादा पाटील, श्रीमती शैलजाभाभी पाटील, खास त्या ठिकाणी उपस्थित पूजाताई पाटील, सर्व प्रमुखांच्या वतीनं आरती या ठिकाणी होईल, अभिवादन करण्यात येईल. प्रतीक दादा पाटील, सुरेश शिंदे, सुभाषदादा यादव सर्व उपस्थित झालेले आहेत.
चालू कर की म्हणा. बंडू बंडू.
संत ज्ञानेश्वर महाराज की जय, संत तुकाराम महाराज की जय, मंगलमूर्ती मोरया.
विकास सेंटरला इकडं इथे ये.
सर्वांनी स्थानापन्न व्हावं अशी विनंती आहे. आरती करून आध्यात्मिक वातावरणामध्ये
दादा जरा दादा हात जोडून घ्या, हात जोडून घ्या
पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांना विनम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे.
दादा.
सर्वांनी बसून घ्या. भजन म्हणणाऱ्या सर्वांचे स्वागत आहे. सर्वांनी बसून घ्यावं. वसंतदादाच्या समाधी स्थळावरती पुष्प हार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलेलं आहे.
दादा हर्ष पुढे या. हात हात जरा जोडून
आणि आता सर्व धर्मीय प्रार्थनेला सुरुवात होती.
सभा बांध.
श्रीमती जयश्रीताई मदन भाऊ पाटील वहिनींचंही आगमन झालेलं आहे.
सर बाबा कधी तर येणार तू इकडं?
आपण सर्वांनी बसून घ्यावं. ॲडव्होकेट सी आर सांगलीकर, अशोक पाटील, सर्व आलेले मान्यवर, आज हा सर्वांनी बसून घ्या. सर्वधर्मीय प्रार्थना सुरू होते. हा वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना. हॅलो हॅलो हा टाळकरी भगिनींनी सर्वांनी बसून घ्या. हा प्रचंड संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित आहात. वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड सांगली आणि पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील परिवार कुटुंबियांच्या वतीनं आज पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या एकशे साताव्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन आणि सर्वधर्मीय प्रार्थना आता या ठिकाणी सुरू होते आहे. आपण समाधी स्थळाला अभिवादन करून आरती करून या ठिकाणी.
वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि।
कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसायं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं गयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमंगलं. नत्थि.